आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. सर्वप्रथम या ठिकाणी युगपुरुष आदरणीय वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांना, त्याचबरोबर ह्या जिल्ह्याचे सुपुत्र आणि ज्यांनी महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देण्याचं काम केलं असे कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांना विनम्रपणे मी अभिवादन करतो. सातारा जिल्हा आपल्याला माहीत आहे की सातारा जिल्हा एक आगळा वेगळा जिल्हा आहे. अनेक चळवळी ज्या भूमीत जन्माला आल्या, स्वातंत्र्याची चळवळ असेल, स्त्री शिक्षणाची चळवळ असेल, सत्यशोधक चळवळ असेल, क्रांतिसिंह नाना पाटला पाटलांची पत्री सरकारची चळवळ असेल, अनेक चळवळी ह्या संपूर्ण भूमीत या सातारा जिल्ह्यात जन्माला आल्या आणि त्या तोच त्या चळवळींचाच एक भाग म्हणून कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी एक अष्टपैलू व्यक्तिमत्व त्यांचं होतंच आणि ह्या संपूर्ण महाराष्ट्राला त्यांच्या रूपाने आणि देशाला त्यांच्या रूपाने एक सातारा जिल्ह्याचा आवाज हा आणि त्यांचं नेतृत्व हे त्यांनी नेतृत्व ह्या ज महाराष्ट्राचं केलं आणि देशाचं देखील केलं. आणि त्यावेळेस असलं असं म्हटलं जायचं की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून आला. यशवंतराव चव्हाण यांचे जे जे विचार होते त्यांचं संपूर्ण जे काय ज्याचा आधार घेऊन त्यांनी जीवनात वाटचाल केली ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते. यशवंत विचारांचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेस लोकांच्या कल्याण कार कल्याणाचा विचाराचा आपण उल्लेख करतो. असं असताना या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं की यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावाचा फक्त निवडणुकीकरता वापर केला, पण मात्र त्यांचे विचार हे आचरणात आण जे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे होते तेच विचार यशवंतराव चव्हाण साहेबांचे होते. ते विचार आचरणात आणण्याचं मात्र काम झालेलं पाहायला आपल्याला दिसत नाही. आणि असं असताना, असं उत्तुंग असं व्यक्तिमत्व असताना चव्हाण साहेबांचं, त्यांना सुचलं, त्यांना खरं तर वास्तविक त्यांना सुचायला हवं होतं की त्यांना ह्या देशातला सर्वात मोठा नागरी पुरस्कार त्यांना देण्यात दिला गेला हवा हवा होता, तो म्हणजे भारतरत्न पुरस्कार. त्यावेळेस का झालं नाही मला माहीत नाही, पण येत्या एकोणतीस तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजीची सभा ह्या सातारा जिल्ह्यात होत आहे. ही सभाचं ठिकाणसुद्धा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत ती सभा होत आहे आणि आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करणार आहोत की कैलासवासी यशवंतराव चव्हाण त्यांचं योगदान समाजाप्रती हे पाहता त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन, भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित सन्मानित करावं. हे बोलत असताना मला हे का देण्यात यावा, तर लोकांना, भावी पिढीला कळा कळणं गरजेचं आहे की यशवंतराव चव्हाण साहेबांचे जे जे विचार होते ते विचार समाजाच्या कल्याणाचे जे होते, पण एक चांगली दिशा देणारे विचार होते आणि लोकांपर्यंत, भावी पिढीपर्यंत हे पोचवले गेले पाहिजे. ह्या हे आम आम्ही सर्वांनी विचार करून आणि व्यक्तिशः हा माझा स्वतःचा विचार तर आहेच, पण अनेकांना जेव्हा मी अनेकांना ज्यावेळेस ह्याचा हा मुद्दा मी मा त्यांच्यापुढं मांडणी केली त्यावेळेस त्यांनीसुद्धा आश्चर्य व्यक्त केलं की हे अगोदर का घडलं नाही. एक इंग्लिशमध्ये भ म्हण आहे, out of sight out of mind, आणि ते लागू होतं काँग्रेस पक्षाला. माणसाचं हयातीत असताना त्यांचं योगदान आणि ते नसताना देखील त्यांचं स्मरण करणं हे आम्ही ते जरी त्यांचं ते कर्तव्य समजत नसतील तर आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्यामुळंच हा पुरस सर्वोच्च मोठा नागरी सत्कारनी चव्हाण साहेबांना सन्मानित करण्यात यावं.